मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना राखी बांधून लाडक्या बहिणीने मानले सरकारचे आभार. रक्षाबंधनची ओवाळणी भेट भाऊ माझ्या बँक खात्यात जमा झाली. मुख्यमंत्री भाऊप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना प्रत्यक्ष राखी बांधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं स्वागत केलं. महाराष्ट्रातील महिलांना स्वावलंबी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्रातील भाजप शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात आले होते. रक्षाबंधनाच्या सणापूर्वीच महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री भावाप्रती आदर व्यक्त करत एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला राखी बांधून ओवाळणी करून कृतज्ञता व्यक्त केली. मेहकर येथे झालेल्या कृतज्ञता सोहळ्यात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव उपस्थित होते. यावेळी महिलांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनाही राखी बांधून सरकारप्रती आभार व्यक्त केले.
संपर्क करा.